अमरावती जिल्ह्यातील बडनेरा शहरातील जुनी वस्ती सावता मैदानावर पारंपरिक नरकासूर दहन कार्यक्रम आमदार रवी राणांच्या हस्ते पार पडला. ही अठ्ठ्याऐंशी वर्षांची सतत चालत आलेली परंपरा आहे.
जय श्रीराम, जय जय श्रीराम. पवन सुत हनुमान की, पवन सुत हनुमान की, हनुमान गढ़ी नरेश की. आज या ठिकाणी आज श्री राम भगवंताच्या या उत्सवामध्ये आणि या ठिकाणी दिवाळीच्या निमित्त आपल्या सगळ्यांना मनापासून मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आज या क्षणी स्वर्गीय पुरुषोत्तमजी येते काका यांची सुद्धा आठवण येते, स्वर्गीय विजयभाऊ नागपुरे यांची सुद्धा या ठिकाणी आठवण येते. शास्त्री महाराज असो, आमचे नागपुरे काका असो, अनेक जण ज्यांनी आपल्या जीवनामध्ये हा उत्सव सुरू केला, परंपरा सुरू केली, त्या सगळ्या गोष्टीची आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी आज विजूभाऊ आपल्यामध्ये नाही आहे, पण त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी देतो, त्यांना नमन करतो, त्यांचा आशीर्वाद घेतो. या ठिकाणी आदरणीय या ठिकाणी उपस्थित राष्ट्रीय स्वयंसंघाचे विभाग प्रमुख आदरणीय चंद्रशेखरजी भोंदू या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचा सुद्धा मी इथे आशीर्वाद घेतो आणि त्यांचं स्वागत करतो. या ठिकाणी आपण आपले सगळ्यांचे मार्गदर्शक अनेकदा आपल्या भाषणातून अनेकदा इतिहास सांगतात, बडनेराचा इतिहास सांगतात, असे आमचे जयंतरावजी जयंतकर या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी मधुकररावजी श्रीखंडे काका या ठिकाणी उपस्थित आहे. त्या ठिकाणी प्रवक्ता युवासेना पार्टीचे नानाभाऊ आमले उपस्थित आहे. ज्या ठिकाणी
कोविडनंतर जागतिक पर्यटन क्षेत्रात तब्बल सत्तर टक्के वाढ झाली आहे. या वाढीमुळे हॉटेल मॅनेजमेंट आणि हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर करिअरच्या नव्या संधी निर्माण झाल्या आहे. आणि जर तुम्ही या क्षेत्रात आज पाऊल टाकले तर तुमचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. हीच संधी आहे ए एच इन्स्टिट्यूटसोबत. नाशिकमधील एक विख्यात एअरलाईन आणि हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट. इथे उपलब्ध आहेत विविध courses: hotel management, tourism, bakery and confectionery आणि इंटरनॅशनल डिप्लोमाज, ज्यामुळे मिळतात ग्लोबल करिअरच्या संधी. इथे मिळतं प्रॅक्टिकल ट्रेनिंग, शंभर टक्के प्लेसमेंट आणि अनुभवी फॅकल्टीजकडून मार्गदर्शन. सगळं काही एका छताखाली. ए एच इन्स्टिट्यूट, जिथे तुमची आवड, स्वप्न आणि मेहनत मिळवते जगभरात उंच भरारी. आजच नाव नोंदणी करा आणि सुरू करा तुमच्या करिअरच्या ग्लोबल जर्नी.